माझं नाव मोहित महादेव कोळी. मी यल्लमा गणेशोत्सव मंडळ कोळी गल्ली मंगळवेढा संस्थापक अध्यक्ष असून आमच्या मंडळाची स्थापना दोन हजार तेरामध्ये झाली. सुरुवातीला आम्ही अर्धा जणांनी मिळून आम्ही मंडळ यशस्वी पार पडण्यासाठी प्रयत्न केले. आमचा पहिल्यापासून जरा थोडा अडथळा आला, परत नंतर दुसऱ्या वेळेस जरा मंडळ चांगलं सुरक्षित चाललं. अजून मग लोकसंख्या वाढायला लागली, अध्यक्ष उपाध्यक्ष स्थापन झाले, मंडळ बॉडी स्थापन केली. नंतर आम्ही दोन हजार पंधरामध्ये जरा उत्सव मोठा साजरा केला. त्यावेळेस सा- सांस्कृतिक कार्यक्रम, परत महाप्रसाद अशा प्रकारे मोठे उपक्रम साजरे केले. तिथून आमची आता परंपरा ही चालूच आहे. महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांच्या संगीत खुर्च्या वगैरे वगैरे काय चालूच असतं. अशा प्रकारे आम्हाला लोकांचा पण लोकवर्गणीचा सहवास चांगला भेटलेला आहे. इथून पुढे असंच कार्य चालू राहणार मंडळाचं. अजून पुढं काय जास्त होईल सांस्कृतिक कार्यक्रम आणि शालेय विद्यार्थ्यांचं खाऊ वाटप, वह्या वाटप असं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, मी विजय निकम खंडोबा गल्लीचा आहे आणि कोळी गल्लीचा जास्तीत जास्त माझा संबंध त्या ठिकाणी आलेला, माझी मैत्री त्या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेला मी गणेशोत्सव साजरा करत असताना ज्यावेळेला प्रत्येक घरोघरी आम्ही जी वर्गणी मागत असताना की आमच्या मुलांना जे काय संकट अडचण येत असेल त्यावेळेला एकमेकांना सहकार्य करायचं. पण हे दोन हजार तेरा साली या ठिकाणी मंडळ दाखल केलं. आज जवळजवळ तब्बल जवळ अकरा वर्ष झाले असतील, दहा ते अकरा वर्ष झाले असतील. पण गणेश उत्सव साजरा करत असताना आज काटकसरीच्या पद्धतीनं आज कोणी किराणा दुकानामध्ये गेलो किंवा टेलरच्या दुकानामध्ये गेलो तर पाचशे वर्गणी करा, ते शंभर वर येतात. पण आम्हा आमच्यामध्ये जो उत्साह आहे तो उत्साह निर्माण करण्याची भूमिका आम्ही सुद्धा बाळगतो, पण त्यांची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी दाखल पाहिजे, की सहकार्य पाहिजे त्या ठिकाणी. आणि याकरिता आमचं मंडळ खरं तर नाबर नाहीये, कारण आमची या ठिकाणी श्याम असतील, राम असतील, किशोर असतील, तुषार असतील, रोहित असतील, अक्षय असतील, मोहित असतील, ही तरुण मुलं आज बेरोजगार आहेत, तरी पण कष्ट करून मेहनत करून दोन दोन तीन तीन हजाराची वर्गणी त्या ठिकाणी दाखल केलेली आहे. त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काहीच नाहीये. पण गणेशोत्सव साजरा करत असताना आपल्याला उत्साह किती, तुम्ही मुंबई पुणे सिटीमध्ये जर गेला तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला बघता येणार नाही. ग्रामीण भागातला विषय आहे हा. मुंबई पुणेमध्ये धमकावणे खंडणीचा प्रकार त्या ठिकाणी दाखल होतो. खरं तर आपली परिस्थिती तशी नाही, दिलं तर ठीक, नाही तर नाहीये. पण मला एक सांगायचे आहे, प्रत्येक वेळेला आपण सण साजरा करत असताना हा आपला घरचा सण आहे या हिशोबानं या ठिकाणी उत्साह निर्माण करणं काळाची गरज आहे. आणि गणपती बाप्पा ही प्रत्येक आयुष्याला ज्या वेळेला पाठावर बसल्यानंतर श्री गणेश नमो हो हे केल्यानंतर आणि एंडिंगचा सुद्धा विषय तोच आहे. त्यामुळं गणेश उत्सव आम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी साजरा करतो. आणि आमचा प्रत्येक तरुणांचा कॉन्फिडन्स नाही आहे. आमचे भरतीची प्रॅक्टिस करणारी तरुण मुलं सुद्धा आहेत, एमपीसी करणारे आहेत, युपीसी करणारे आहेत, भरपूर मुलं आहेत त्या ठिकाणी. पाठीमागच्या काळामध्ये आम्ही मला असं वाटतं की सध्याची परिस्थिती बिकट असल्यामुळं पाठीमागच्या वेळेला रक्तदान शिबिर केलं होतं. आणि लास्टच्या वेळेला ज्या वेळेला वाद्य वाद्य पद्धती.
साधारणतः आम्ही प- प्रत्येक शाळेमध्ये, मूकबधीर शाळा आमच्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आम्ही लाडू चिवडा वगैरे वाटप करतो. नंतर वह्या वाटप करतो. कोणाचा बड्डे आमच्या यंग युवकमध्ये कोणाचा बड्डे सेलिब्रेशन असेल तर त्या ठिकाणी आम्ही वाटप करायचा प्रयत्न करतो. आणि फटाकड्या वगैरे बॅनर वगैरे लावण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी आम्ही ती भूमिका बाळगतो. खरं तर मला असं वाटतं की प्रत्येकानं ही भूमिका बाळगली पाहिजे की पाच हजाराचा बॅनर तुम्ही बाळगाय ज्या वेळेला लावता त्यावेळेला तुमची शंभर लोक जर बघितली, पण शंभर लोकांपैकी एका व्यक्तीला त्या ठिकाणी जर खायला मिळालं तर हे किती फार महत्वाचं आहे. मला एकच सांगायचं आहे, कौतुक त्या बॅनरमध्ये नाही आहे, कौतुक हे कोणाच्या तर जीवनामध्ये सक्रिय आणि त्याला सपोर्ट करणं इम्पॉर्टंट आहे. सपोर्ट सिस्टम ही फार महत्वाची असते. आणि खरं तर सत्य परिस्थिती अशी आहे की आमच्या माय माऊली ज्या वेळेला घरात बसून फक्त स्वयंपाकाचं काम करतात, त्यांना घरातून बाहेर पडता येत नाहीये. पण ज्या वेळेला गणेशोत्सव साजरा होत असताना आम्ही ज्या वेळेला संगीत खुर्ची असेल किंवा फुगडी असेल किंवा लावण्याचा महोत्सव असेल, त्या ठिकाणी आम्ही त्यांना बाहेर येण्याची संधी देतो. ती माय माऊलीशीला खरं तर गृहिणी कायम गृहिणी असतात, पण त्यांना सुद्धा वेळ मिळाला पाहिजे की आयुष्यामध्ये सुख काय असतं हे कळलं पाहिजे. पण त्यांना संधी आम्ही या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी देतो. मला वाटतं लास्टच्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही महाप्रसाद मोठ्या प्रमाणामध्ये ठेवतो. अदर गल्लीतले लोक, पर गल्लीतले लोक या ठिकाणी खाद्य म्हणजे प्रसाद खाण्यासाठी खाद्य करायला येतात, तोही आम्हाला आशीर्वाद वाटतो. <clears throat> आमची तरुण पिढी आज मंगळवेढा एकीकडे असेल आणि आम्ही एकीकडे आहे, असा इश्यू आहे. कारण आम्ही तू भारी तुझ्या घरी ह्या हिशोबाची माणसं, आम्ही तू भारी तुझ्या घरी ह्या हिशोबाची माणसं. पण आम्ही ज्या वेळेला मेहनत करून ज्या वेळेला मंडळ स्थापन केलं, आज जवळजवळ अकरा ते बारा तेरा वर्ष झाले असतील.
काय वाटतं, तुमच्या अपेक्षा काय?
अपेक्षा एवढेच आहेत की आमच्यासारख्या तरुणांना गणपती बाप्पानं खरं तर सहकार्य केलं पाहिजे, कुठेतरी रँकिंग लावलं पाहिजे, त्यांची लग्न झाली पाहिजे, संसाराचा गाडा चालू चालू झाला पाहिजे, एवढीच इच्छा आहे, फक्त काहीच नाहीये. पण आता सध्याची सरकारी नोकरीचा तर विषय सोडून द्या तुम्ही, कारण ज्या ठिकाणी ज्या वेळेला दहा जागा त्या ठिकाणी अवेलेबल होतात त्या ठिकाणी ऑलरेडी भरल्या गेल्या जातात. त्यामुळं आमच्यासारख्या ऑदर सुद्धा इंटरफिअर करताच येत नाही या ठिकाणी.
सर काय?
आणि सत्य परिस्थिती अशी आहे की आयुष्याचा एक वेळ गौतम पाटील वन्स मोर करू शकते, पण आयुष्याचा वन्स मोर नाहीये. म्हणून म्हणतो प्रत्येक क्षण, प्रत्येक टाइम, प्रत्येक वेळ ही एन्जॉयमेंट केला पाहिजे, एवढंच मला सांगायचं.